बदलापूर येथील शाळेत चिमुरटीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयाचा अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न शून्य तीन तेहतीस हा हेल्पलाईन नंबर दिला आहे त्या हेल्पलाईन नंबरवर विद्यार्थिनींना तात्काळ मदत उपलब्ध होणार असून त्यामुळे विद्यार्थिनींच्या पालकांची मोठी चिंता मिटणार आहे बदलापूर शाळेतील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी सोमवारी कोपरगाव मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांची कोपरगाव शहरातील साईबाबा तपोभूमीच्या हॉलमध्ये बैठक घेतली यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करून हेल्पलाईन नंबर बाबत सविस्तर माहिती दिली यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे कोपरगाव ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते पंचायत समिती महिला व बालकल्याण अधिकारी पंडित वाघिरे गट शिक्षण अधिकारी शबाणा शेख रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य कारभारी आगवण पद्मकांत कुदळे काळे कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण संचालक सुधाकर रोहम सचिन चांदकुडे नंदू औताडे आदी उपस्थित होते यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की बदलापूर येथील घटना अत्यंत दुर्दैवी व काळीमा फासणारी आहे त्यामुळे शाळा महाविद्यालय प्रशासनाने यापुढे अधिक जागरूकपणे सतर्कता बाळगणे गरजेचे आहे ते झालेली घटना या अनुषंगाने काही अजून अशा घटना समोर येत आहे त्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन मी केलेलं होतं सर्व प्राथमिक माध्यमिक ज्युनियर सिनियर कॉलेजेस आणि शाळा यांचे मुख्याध्यापक प्राचार्य ठिकाणी बोलवण्यात आले होते आणि यांनी काय काय पद्धतीने प्रशिक्षण विद्यार्थी आणि पालकांना दिलं पाहिजे किंवा यांच्या ज्या काही गोष्टी आहेत कशा त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यामध्ये कोणावर काही अत्याचार झाला समोर आलं पाहिजे किंवा कशा लक्षात घेतल्या पाहिजे याच्याबद्दलचं माहिती किंवा प्रशिक्षण या ठिकाणी शिक्षक त्या ठिकाणी देणार आहे त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि शासनाने पण याच्यामध्ये सर्व शिपायापासून मुख्याध्यापक असेल सगळ्यांचं सा पोलीस व्हेरिफिकेशन हे या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे याही देखील सूचना या सर्व मुख्याध्यापकांना दिल्या की आपण प्रत्येकाची तपासणी करून घ्या आणि ज्या काही सी सी टी व्ही असेल काही बहुतेक गोष्टी अजून त्यांना गरजेच्या असतील याला टप्प्याटप्प्याने आपण तर कार् भरतोच आहे याला कुठे निधी लागला तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझ्याकडनं मदत राहील अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने दिलेली तर माझी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पालकांना विनंती आहे आपणही असं जर कुठं काही आढळलं तर आपण ते काही जागू नका कारण याच्यामध्ये याच्यामध्ये त्या मुलाचा किंवा त्या मुलीचा त्याच्यावर अत्याचार झालेल्या अशा विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा कुठेही त्याच्यामध्ये दोष नाही ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे अखऱ्यार्थरी त्याचा दोष आहे याच्यामध्ये संस्थेचा किंवा त्या विद्यार्थ्याचा याच्यात कुठेही दोष नाही ह्या गोष्टी झाकल्या गेल्या नाही पाहिजे जेणेकरून असे जे लोक या गोष्टी यांच्या ये डोक्यात येतात यांच्यावर आळा त्या ठिकाणी बसू शकेल त्यांना सक्त त्या ठिकाणी शिक्षा झाल्याशिवाय या गोष्टी थांबणार नाही आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने या सर्व गोष्टीकडे बघावं अशा प्रकारची विनंती करतो धन्यवाद ते पोलीस प्रशासन म्हटले आता आपले शहराला नवीन पी आय आलेले आहे पण निश्चितपणाने त्या पुढच्या कालावधीमध्ये आता आल्यापासून थोडे थोडे त्यांनी सुरुवात केलेली आहे अशी राऊंड मारायची प्रत्येक शाळेच्या भरण्याच्या वेळेस ते थोडं थोडं तिथे काय म्हणता का, का पेट्रोलिंग वगैरे असं करतील जेणेकरून असे जे काही प्रकार शाळेच्या सुट्ट्याच्या भरण्याच्या वेळेस होतात ते टाळण्यासाठी त्या ठिकाणी ते योजना करतील आज रोजी तालुक्याचे सन्मान्य लाडके आमदार साहेब आशुतोष यांनी तालुक्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक अनुदानित विनाअनुदानित इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांच्या दोनशे बहात्तर शाळांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा आयोजित केली होती बदलापूरची जी घटना घडलेली गट आहे तर आपल्या तालुक्यामध्ये मुलींची सुरक्षितता काय आहे शाळांमध्ये काय सुरक्षित वातावरण आहे नाही काय अडी अडचणी आहे त्या प्रत्येक शाळेकडून त्या समजून घेतल्यात प्रत्येक शाळेचा आढावा घेतला खासगी प्राथमिक माध्यमिक अनुदानित शाळांच्या अडचणी काय आहेत भौतिक सुविधा काय आहेत आणि त्या बाबी समजून घेऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करता येतील त्यासाठी त्यांनी तर खरं तर मान्य पी आय साहेबांनाही आमंत्रित केलं सर्व प्रशासन इथे बोलावलं मान्य तहसीलदार मॅडम असतील सर्व प्रशासन इथं आल्यामुळे सर्व बाबींवर काय आपल्याला लगेच उपाययोजना करता येतील आणि सर्वांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं मान्य पी आय साहेबांनी पण सांगितलं की आपल्याला कशी उपाययोजना करता येईल यासाठी आपल्याला सी सी कसे बसवले पाहिजे शाळांमध्ये आणि मान्य आमदार महोदय साहेबांनी पण सांगितलं की आपण यासाठी सर्वच शाळांना जे जे आपल्याला गोष्टी देणं शक्य आहे उपाययोजना करणं शक्य आहे त्यासाठी त्यांनी त्यांचा वैयक्तिक मोबाईल नंबर सर्व शाळांना दिला हे पहिल्यांदा घडतंय म्हणजे मुख्याध्यापकांपर्यंत मान्य आमदार साहेबांचा नंबर जाणं आणि त्यांच्या आड्याडचणी त्या फोनवर तुम्ही कॉल करू शकता आडी अडचणी मांडू शकता हे त्यांनी सांगितलं निश्चितच आमच्या सर्व शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते धन्यवाद